पंचवीस डिसेंबर हा नाताळचा सण संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ख्रिस्ती धर्मियांसाठी पवित्र मानल्या जाणाऱ्या या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना केली जाते आणि एकमेकांना शुभेच्छा देत गोडवा वाटला जातो. nashik शहरातील विविध चर्चमध्येही ख्रिसमस सण उत्साहात साजरा करण्यात आला. याच अनुषंगाने सातपूर परिसरातील पपाया नर्सरी आनंद कॉलनी येथील संत डॉमिनिक सॅवियो चर्चमध्ये ख्रिसमसचा सण अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष प्रार्थनेची सुरुवात यावेळी सायंकाळी साडेदहा वाजता सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉन बॉस्को शाळेचे प्राचार्य फादर रिक्सन आणि फादर नेल्सन यांच्या उपस्थितीत ख्रिसमसची विशेष प्रार्थना संपन्न झाली. ख्रिस्ती बांधवांनी या प्रार्थनेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. प्रार्थनेनंतर ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत केक वाटप केले. मेरी ख्रिसमस म्हणत गळाभेट घेऊन सणांच्या आनंदाचा प्रसार केला. या प्रसंगी चर्चमध्ये सणाच्या उबदार आणि आनंददायी वातावरणाने नटलेले दृश्य दिसत होते. ख्रिसमस सणाच्या निमित्ताने nashik सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख व सातपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील यांनी चर्चमध्ये उपस्थित राहून फादर रिक्सन आणि फादर नेल्सन यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. चर्चमध्ये लावलेले आकर्षक दिवे, तारे आणि ख्रिसमस ट्री सणाचा उत्साह वाढवणारे होते. ख्रिस्ताच्या जन्माची गाथा सांगणाऱ्या नाताळ ख्रिसमस ट्रीचे विशेष आकर्षण होते. ख्रिस्ती धर्मियांसह इतर धर्मीय नागरिकांनी चर्चमध्ये भेट देऊन सणाचा आनंद घेतला. संत डॉमिनिक सॅवियो चर्चमध्ये साजरा झालेल्या या ख्रिसमस सणाने सातपूर परिसरातील वातावरण उत्साहाने भरले होते. धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक एकोप्याचे प्रतीक ठरलेल्या या सणाने सर्वांमध्ये आनंदाचे संदेश पोहोचवला. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी parish council member Prakash Nathan, Nitin Tupe, Prakash Roham, Wilson Brahmane, Sandeep Ohal, Prakash Pathare, Jackie Lobo, Deepak Chakor आदींसह कॅरल सिंगिंग स्मिता साळवे तसेच या कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य पॅरिस कौन्सिल मेंबर यांचे लाभले आहे.
आणि परिसरातील सर्व ख्रिश्चन बांधवांना ख्रिसमसच्या nashik पोलीस आयुक्तालयातर्फे मी शुभेच्छा देत आहे आणि सर्वांना दरवर्षीप्रमाणेच यावेळेचा एक ख्रिसमस सण अतिशय आनंदपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यासाठी मी पुन्हा एकदा शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.